आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तीन मुलं आईचे खेळतायत, एक 9 वर्षाचं, एक 7 वर्षाचं आणि एक 5 वर्षाचं. माझा आवाज येतो का तुम्हाला? येतो ना? हा, माना हलवत चला, प्रतिसाद देत चला, सिग्नल देत राहा. एक 9 वर्षाचं आहे, एक 7 वर्षाचं आहे, एक 5 वर्षाचं आहे. आई जाते, उन्हाळ्याचे दिवस आहेत, लेकरं उन्हात खेळतायत चिखल. आई जाते, नुसती जाऊन उभी राहते. 9 वर्षाच्या पोराने पाहिलं बुवा, आली आई. आईला नुसतं पाहिलं तर तो हात झटकितो आणि घरात पळतो. 9 वर्षाचा मुलगा जो 5 वर्षाचा होता, बराच वेळ आई कमरेवर हात देऊन उभी होती, पण लेकराने पाहिलंच नाही. आई म्हटली, बाळू. बाळूने पाहिलं मम्मी आली. आता नाही उठलो तर 4-5 धपाटे भेटणार पाठीत. त्याने हात झटकले आणि घरात पळाला. छोटं जे होतं ना 5 वर्षाचं, बराच वेळ ती खेळण्यात इतकं गुंग झालं होतं. शर्ट माकला चिखलाने, खालीवर गुंड्या लागलेल्या, चड्डी नाही घातलेली, केस वीस कटलेले, नाकातून गंगा जमुना वाहतात. आई म्हटली, नारू घरात जा, ऊन पडलंय. नारू सावलीत मर. मर म्हणते म्हणजे तिला वाटतं का लेकरांनी मरावं? हे आईच्या बोलण्याची परिभाषा. अतिप्रेम असलं की तिथं असं बोलणं असतं. आई म्हटली, नारू घरात चल बाळा. हे नाही आई, थोलूस खेळू दे ना थोलूस. हे आई मी तुझे सगळे काम ऐकतो ना, मला जाऊ दे ना खेळाले. हे आई मला जाऊ दे ना खेळाले. आई म्हणली, नार्या घरात मरतो का कसा, सावली तो चल. आई म्हणली, नार्या घरात होतो का कसा, हे तर 2 काना माग देईन. आई गेली आणि त्याचे कान धरले. आईने त्याचे कान धरले आणि त्याला ओढीत ओढीत नेलं सावलीत. सांगण्याचा मुद्दा आहे, मुलं 3 आहेत, प्रत्येकाला सांगण्याची पद्धत आईची सारखी आहे का? अधिकार तैसा करू उपदेश. तुमचा अधिकार जसा आहे तसा उपदेश. टीट फॉर टॅट, ये यथामाम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. तुम्ही माझ्यासाठी जसे, मी तुमच्यासाठी तसा. तुम्ही ज्या भावनेने आल त्या भावनेने तुमचा उद्धार होईल. तुम्ही आडमुठे पहा, जेवढे आडमुठे गेले देवाच्या नादी लागले तेवढ्याचा परमात्म्याने कार्यक्रमच केला. पण जेवढे नम्रतेने केले परमात्म्याने त्या सगळ्यांच्या पदरामध्ये काही ना काहीतरी दिलं. जेवढं कार्य कोणती गोष्ट जेवढी नम्रतेने होते ना तेवढी आडमुठेपणात होत नाही. ठाकूर बुवांचं घोडं सुद्धा एकादशी धरत होतं. कधी कधी 2 जर एकादशी आल्या ना, स्मारत आणि भागवत, कधी कधी जर तिथी घटली तर पंचांग ज्याला कळत नाही ते घोड्याला जाऊन विचारित होते. घोड्याच्या समोर चारा टाकला आणि घोड्यानं जर चाराला तोंड लावलं तर समजायचं आज एकादशी नाही.
आणि घोड्यानं जर चाऱ्याला तोंड नाही लावलं तर समजायचं आज एकादशी. जिथं घोड्याला कळत होतं एकादशी धरायचं. काही काही 60-60 वर्षाचे घोडे होतात पा, 5-5 वर्षाचे लेकरं रोजा करतात, रोजा. आमचा 80 वर्षाचा म्हातारा एकादशीला 1.5 भाकर खातो दुधात चुरून ज्वारीची. आमचा धर्म कितपत टिकवायचा, आमचा संप्रदाय कितपत टिकवायचा हे आमच्या हातात आहे मायबाप. आम्ही आमचा संप्रदाय टिकवला पाहिजे. बाकीचे संप्रदाय पहा तुम्ही, बाकीचे वाढत चाललेत, आले बी न उलटले बी. का बाकीच्या संप्रदायामध्ये माणसाची पूजा आहे, व्यक्तीची पूजा आहे, पण केवळ जगाच्या पाठीवरती एकमेव वारकरी संप्रदाय जिथं व्यक्तीची पूजा नाही, जिथं तत्वाची पूजा आहे. म्हणून आजही आपल्या संप्रदायामध्ये ग्रंथ हेच गुरु, जगद्गुरूंची गाथा म्हणजे प्रत्यक्ष तुकोबाराय आहे आणि माऊलींची भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी म्हणजे प्रत्यक्ष माऊली ज्ञानोबाराय आहेत. आणि आपल्याकडे आजही ग्रंथ पूजले जातात, आजही आपल्याकडे तत्वाची पूजा आहे. म्हणून तत्वनिष्ठ संप्रदाय आहे. म्हणून अनेक संप्रदाय आले सुद्धा आणि संपले सुद्धा. लोक म्हणते नाही ना आता आम्ही संप्रदायच, आता गुरुच बदलला आम्ही. <laughs> अनेक आलेही आणि गेली. संप्रदायाची जी धुरा आहे ना, संप्रदायाचा जो पाया पक्का आहे तसाच आहे. ज्ञानदेव रचिला पाया, याचा पाया माऊलींनी घातला. आणि का संप्रदायाचा पाया एवढा मजबूत आहे माहिती? पूर्वी एखादी बिल्डिंग बांधत असताना त्याच्या खाली बळी दिला जायचा. मग ते लोक म्हणायचे की ती बिल्डिंग टिकते, तो पूल टिकतो, तो पडत नाही. श्रद्धा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा. पूर्वी बिल्डिंग इमारत बांधत असताना त्याच्या खाली बळी द्यायची. वारकरी संप्रदायाने सुद्धा ज्ञानोबारूपी संप्रदायाच्या इमारतीचा पाया रचत असताना त्या ज्ञानोबारूपी पायाखाली 2 बळी दिलेली आहेत, एक नाही दोन दोन बळी दिलेले आहेत. एक बळी दिला विठ्ठल पंत आणि दुसरा बळी आईसाहेब रुक्मिणी. आईसाहेब रुक्मिणी आणि विठ्ठल पंताच्या समर्पणाच्या बळावरती वारकरी संप्रदायाचा पाया मजबूत झालेला आहे. आणि एवढ्या मजबूत पायावर, या इमारतीवर आपण अंगा खांद्यावर खेळतो. भाग्यवान आहेत आपण. त्यांनी दुःख भोगलं, आता आपल्याला सुख भोगायचंय फक्त. परमात्म्याची भक्ती एखादा प्राणी सुद्धा करू शकतो. एकदा काय झालं, ठाकूर बुवांचं घोडे सांगत होते ना मी तुम्हाला, घोडं म्हातारं झालं, घोडा थकला, म्हणून महाराजांना वाटलं की आपणच जावं पंढरपूरची वारी करायला मोटारीनं. हे तर दरवारी ते घोड्यावर बसून करायचे, परभणी ते पंढरपूर. घोडा थकला म्हणून महाराजांनी घोड्याला घरीच बांधून ठेवलं आणि महाराज मोटारीने वारी करायला गेले. काय नवले मायबाप, चंद्रभागे स्नान करून वाळवंटात येत नाही तोपर्यंत घोडं आंघोळ करून पुंडलिकरायाच्या दर्शनाला हजर.
शेवटची वारी त्याने केली आणि शेवटची वारी करून स्वतःचा देह त्या घोड्याने पंढरीच्या वाळवंटामध्ये समर्पित केला, पंढरी देह ठेवला. आपण एवढे घोडे झालोत मायबाप, आपल्यासारख्याला ठरवलं, लोक ठरून जातात काशीला, कटाळून कटाळून घरी येते ना, आले कीच मरत येत. मरायसाठी काशीत जाते, तिकडे मरत नाहीत, आणि कटाळून घरी येते आणि मरत येत. पण काय त्या घोड्याचं परम भाग्य असेल. संताच्या दारातला कुत्रा सुद्धा भाग्यवानी, संताच्या दारातलं झाड सुद्धा भाग्यवानी, संताच्या अंगणात उसरीला लागलेला पायरीचा दगड सुद्धा भाग्यवान आहे. की संताच्या दारातल्या पायरीचं दगड होण्यासाठी सुद्धा माणसाचं भाग्य लागतं. परमात्म्याची भक्ती एखादा हत्ती सुद्धा करू शकतो. त्रिकूट नावाचा पर्वत आहे, गजेंद्र उपाख्यान, एक त्रिकूट नावाचा पर्वत आहे आणि त्या पर्वतावरती, पर्वत एवढा विशाल आहे की उंच उंच हजार योजन त्याची शिखरं जणू आकाशाला गवसणी घालतात आणि अनेक प्रकारच्या धातूंनी त्या त्रिकूट पर्वताची शिखरं मढवलेली आहेत. हे काय मी रिकामा सांगत नाही तुम्हाला, भागवतात वर्णन आहे. तांब असेल, पितळ असेल, सोनं असेल, अनेक प्रकारच्या धातूंनी त्याची शिखरं मढवलेली आहेत. तुम्हाला माहिती सप्तशृंग गडाला सप्तशृंगी गड असं का म्हणतात? ज्यावेळी असं म्हणतात की रामायणामध्ये मारुती राय ज्यावेळी द्रोणागिरी पर्वत उचलून घेऊन चालले होते, त्यावेळी त्या पर्वताचा एका शिखराचा तुकडा तिथं पडला होता त्या सप्तशृंगी गडावरती, म्हणून त्याला सप्तशृंगी गड असं म्हणतात. उंचच्या उंच हजारो योजनापर्यंत तो पर्वत उंच आहे, लांबही तितकाच आहे, उंचही तितकाच आहे. त्या पर्वतावर अनेक प्रकारचे औषधी वनस्पती, त्यामध्ये बिबवा असेल, पिंपळ असेल, वटवृक्ष असेल, चिंच असेल, जांभूळ असेल, अनेक प्रकारचे. आता हल्ली आम्ही काय केलं, घरापुढं खरे झाडं गावातले तोडून टाकले आणि शोचे झाडं घरासमोर लावले. बरोबर आहे ना? मला सांगा, घराच्या समोर आम्ही झाडं कोणते लावतो? फुलाचे, अशोकाचे. अरे अशोका त्या त्या झाडाचीच मुळं उघडी पडतात, ते दुसऱ्याला काय सावली देणार आहे? आज गावागावामध्ये देशी झाडं आहेत ना, देशी झाडं, कडुनिंब असेल, सुबाभूळ असेल, पिंपळ असेल, वटवृक्ष असेल, चिंचेचं झाड असेल, हे अनेक प्रकारची अशी देशी झाडं लागणं गरजेचं आहे की या झाडांमुळे वातावरण शुद्ध होतं, या झाडांमुळे आमच्या वातावरणातला जे प्रदूषण असतं ते प्रदूषण धुवून टाकतात ही झाडं, शुद्ध हवा देतात आणि झाडांमुळे पाऊस पडतो. झाडं नसतील तर वातावरण शुद्धी राहणार नाही. आज काय केलं आम्ही? आम्ही खरी जंगलं तोडून टाकली आणि सिमेंटची जंगलं उभारत चाललो आणि लोक म्हणतात पाऊस टाइमवर पडत नाही. निसर्ग त्याच वेळी बेमान होतो ज्यावेळी माणूस बेमान होतो. हे भागवतातच सांगते मी. 7 दिवसामध्ये या गावात कथे व्यतिरिक्त गावातलं पर्यावरण असेल, गावातली सामाजिकता असेल, या सगळ्या गोष्टी सांभाळायच्यात मला. कारण कथेला येणारा समाज एका प्रकारचा नसतो. गाते श्रोते पाहते चतुर्विनोदे दुष्चिते सोहम भावे पूर्णज्ञाते. काहीला सगळंच माहिती, सगळंच माहिती आहे ना, सगळ्याला सगळंच माहिती असतं. महाराष्ट्रातला असा खडा ना खडा नाही ज्याला भागवत कळत नाही. ही तर रोपे टोपे बसलेत पा, लिंबू टिंबू पोरे छोटे छोटे, हे सगळ्यांना माहिती भागवतातल्या कथा, कोणाला माहिती नाही. पण कथेबरोबर सामाजिक बांधिलकी, पर्यावरण जपलं पाहिजे हे वक्त्याचं कर्तव्य असतं. कारण कथा आणि कीर्तन समाज सुधारण्याचं सगळ्यात मोठं प्रभावी साधन आहे. केवळ कथाच नाही, केवळ देवधर्मच नाही, तर पर्यावरण सुद्धा सुधारलं पाहिजे. झाडं लावणं, झाडं जगवणं तुमचं माझं कर्तव्य आहे प्रत्येकाचं. प्रत्येकाने एक एक झाड लावलं. मी तर म्हणते मरेपर्यंत निदान दोन दोन झाडं तरी लावावेत प्रत्येकाने. एक जगायचं आणि दुसरं मरायचं. मेल्यावर तर एका झाडाचं घेऊनच जातो ना आपण कुंटलभर सरपण. आपण गेल्यानंतर भावकीला ताण नको आपल्या. एक झाड कमी होतं माणूस मेल्यानंतर. प्रत्येक एक माणूस मेला की एक झाड कमी होतं. पण एक झाड कमी होत असेल तर तिथं एका झाडाची भर घालणं हे प्रत्येकाचं कर्तव्यच आहे. वृक्षवल्ली
आम्हा सोयरी वनचारी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचारी,
वृक्षवल्ली
आम्हा सोयरी वनचारी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचारी.
सुस्वरे आळवीती वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचारी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचारी.